नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, DEPARTMENTAL CDPO या पदाची जी काही अंतर्गतची जाहिरात आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आल्याबरोबर आपल्या सर्व फ्रेंड्सला एकदा लिंक शेअर करायची आहे पटकन. चला, आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पटपट पटपट एकदा या ठिकाणी काय करायचंय तर लिंक शेअर करायची आहे. चलो, सर्वांनी एकदा लिंक शेअर करायची आहे आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लगेच आपण आपल्या सेशनला काय करूया तर सुरुवात करूया. ठीक आहे, चलो, आवाज ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे. लगेच या ठिकाणी त्याची अपडेट जी आहे ते तुम्हाला या ठिकाणी देऊन देतो. चला, okay, good evening all of you, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विभागीय CDPOची, DEPARTMENTAL CDPO जागांची संख्या या ठिकाणी आहे 258 जागा आणि फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये हे अपडेट तुम्हाला देण्यात आलेलं आहे. सगळ्या ग्रुपवरती एकदा पटकन लिंक शेअर करा, लगेच आपण आपल्या सेशनला काय करूया, सुरुवात करूया. ठीक आहे, चॅनलला व्हिडिओला लाईक करून सुद्धा ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे तो व्हिडिओ राहील आणि शेअर सुद्धा कराल एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि याच्या अपडेटला तुम्हाला सुरुवात करून देतो. ठीक आहे, चला बघा, इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल ही अपडेट आहे. बघा, या ठिकाणी इथं तुम्हाला पाहायला मिळतंय की <clears throat> महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं ही या ठिकाणी काय दिली आहे, जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. महिला बाल विकास आयुक्तालय अंतर्गत अधीक्षक निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था, म्हणजे हे पदाचं नाव आहे, याला आपण डायरेक्टली या ठिकाणी काय म्हणतो तर CDPO. ठीक आहे, CDPO असं याला म्हणत असतो, लक्षात घ्यायचंय. आणि याच पदाची ही जी काही जाहिरात आहे ती इथं प्रसिद्ध करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. क्लिअर आहे? चला, मग इथं जर बघितलं या ठिकाणी इथं फक्त महिला व बाल विकास विभागातील आणि ग्राम विकास विभागातील कर्मचाऱ्यांना या संवर्गामध्ये फॉर्म भरता येणार आहे, अशा पद्धतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, चला, good evening all of you, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. ठीक आहे, इथं जर बघितलं तर याच्यामध्ये काय सांगितलंय की या ठिकाणी बघा, संवर्गाचं नाव काय आहे, महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अधीक्षक निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था. त्याच्यानंतर रचना व कार्यपद्धती बाल विकास सेवा योजना आयुक्तालय अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण. बघा या ठिकाणी ग्रामीण गट ब ची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल अर्ज करण्याची प्रक्रिया कालावधी, अर्ज करण्याचा प्रक्रिया कालावधी जर बघितला तर या ठिकाणी कधीपासून अर्ज सुरू होत आहेत. ठीक आहे, चला लक्षात घ्या, इथं जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल 24 नोव्हेंबर 2025 रोजी. बघा, अर्ज करण्याचा कालावधी 24 नोव्हेंबर 2025 रोजी 14 म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून, दुपारी 2 वाजल्यापासून 14 डिसेंबर 2025 रात्री 11:59 मिनिटापर्यंत हे अर्ज करता येणार आहेत. क्लिअर आहे, लक्षात घ्या. इथं जर बघितलं तर या ठिकाणी इथं अर्ज करण्याचा कालावधी कधी आहे? 14 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर, लक्षात ठेवा, 24 नोव्हेंबर ते 14 डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला फॉर्म भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. ठीक आहे, मग ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा 14 डिसेंबरच असणार आहे. ठीक आहे, नंतर शेवटी बँकेमध्ये जाऊन कुणाला चलन भरायचं असेल तर त्यांच्यासाठीचा 16 डिसेंबर. बाकी या ठिकाणी सांगितलेला तपशील याप्रमाणे आहे. ठीक आहे, आणि प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या पदाचा सविस्तर तपशील या ठिकाणी जर बघितला तर खाली दिलाय. याच्यामध्ये वेतन श्रेणी आहे किती, तर वेतन श्रेणी S17 आहे. ठीक आहे, S17 या ठिकाणी म्हणजे ही या ठिकाणी वेतन श्रेणी तुम्हाला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, चला पुढे बघा, 2 जून 2025 नुसार S17 हा त्याचा काय आहे तर एकंदरीतरित्या या ठिकाणी तुमचा पे स्केल आहे. ठीक आहे, चला पुढे जर बघितलं तर या ठिकाणी बघा पदसंख्या किती आहे, 258 जागांची. यापूर्वी मी तुम्हाला याचं अपडेट दिलेलं होतं, 258 जागांची काय आहे तर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली तुम्हाला पाहायला मिळते. आता या 258 पैकी बघा रे, 258 पैकी 11 जागा या काय केल्या तर दिव्यांग व्यक्तींकरिता राखीव ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग त्यामध्ये 3 अंध किंवा अल्पदृष्टी म्हणजे ब्लाइंड जे काही आहेत त्यांच्यासाठी 3 पदं कर्णबधिरांकरता देण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर 3 पदं ही अस्थिव्यंग, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोग मुक्त, त्याच्यानंतर शारीरिक वाढ खुंटणं, त्याच्यानंतर आम्ल हल्लाग्रस्त, स्नायू विकृती या प्रकारच्या विकृतींचा म्हणजे या प्रकारच्या दिव्यांग कॅटेगरीसाठी 3 जागा आणि 2 ज्या जागा आहेत स्वमग्न म्हणजे ऑटिझम असेल किंवा या ठिकाणी मंदबुद्धी असेल, इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी आपण त्यांना म्हणतोय, यांच्यासाठी या जागा राखून ठेवण्यात आलेल्या तुम्हाला पाहायला मिळत आहेत. हे प्रामुख्याने काय करायचं या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. दुसरी गोष्ट जर बघितली, हा फॉर्म करून भरू शकतो, त्याच्याबाबतचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे, पुढे 1 मिनिटामध्ये सांगतो. ठीक आहे, थांबा. मग इथं जर बघितलं या ठिकाणी हे पूर्णपणे सांगितलेलं आहे. 258 पैकी 11 जागा फक्त कोणासाठी आहेत, दिव्यांगांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या तुम्हाला पाहायला मिळतात. हे या ठिकाणी काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचंय. क्लिअर आहे? चला, समजतंय का रे? जास्तीत जास्त शेअर करायची आहे माहिती. ठीक आहे, चला ओके, ठीक आहे, पुढे जाऊया. बघा आता इथं तुम्हाला यापूर्वी सांगितलेले की कोणाला फॉर्म भरता येणार आहे. याच्यामध्ये 2 संवर्गातील प्रवर्ग अधिकारी आहेत त्यांना याच्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. त्यामध्ये जर बघितला तर महिला व बाल विकास विभागामधील संवर्ग आहे आणि दुसरा आहे ग्राम विकास विभागातील संवर्ग. ठीक आहे, इथं बघितलं तर या दोन संवर्गाच्या किंवा दोन विभागाच्या व्यतिरिक्त कोणालाही फॉर्म भरता येणार नाहीये. ही डिपार्टमेंटल स्वरूपाची जाहिरात आहे. ज्यांना या पदावरती तुम्हाला पदही सांगितलेले आहेत, जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी, अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था कनिष्ठ, मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव गट क या पदावर किंवा पर्यवेक्षक अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक, प्रमाणित शाळा गट क, त्याच्यानंतर कार्यालयीन अधीक्षक, मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका सुपरवायझर, समुपदेशक, संरक्षण अधिकारी गट ब आणि विधी सल्लागार या पदावरती ज्यांना 7 वर्ष काम करण्याचा अनुभव आहे अशांनाच या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. ही जाहिरात सरळ सेवेची नाहीये किंवा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी हे नाहीये, ही अंतर्गत स्वरूपाची काय आहे तर इथं जाहिरात आहे ही. ठीक आहे, त्याच्यानंतर जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी कृषी, जिल्हा तांत्रिक सेवा गट क पशुधन विकास अधिकारी, विस्तार अधिकारी शिक्षण, त्याच्यानंतर सहाय्यक प्रशासकीय अधिकारी लिपिक संवर्गातला, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी पंचायत, त्याच्यानंतर या ठिकाणी जिल्हा तांत्रिक सेवा गट क समाज कल्याण या पदावर काम करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी काय आहे तर प्रामुख्यानं फॉर्म भरता येणार आहे बरं का. त्याचबरोबर जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्य पर्यवेक्षक विस्तार, ठीक आहे, या गटामध्ये या पदावरती काम करणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांना 7 वर्षाचा अनुभव असावा, त्यांनाच फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट बघा, इथं तुमचा 7 वर्षाचा अनुभव कधीपर्यंत कन्सिडर केला जाणार आहे तर 1 जानेवारी, बघा 1 जानेवारी 2026 रोजी सलग विनाखंड तुमचा 7 वर्षाचा अनुभव असावा अशा प्रकारे याच्यामध्ये काय केलेलं आहे तर मेन्शन केलेलं तुम्हाला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा बरं का, पुन्हा एकदा सांगतो, ही जी काही जाहिरात आहे इथं 7 वर्षाचा अनुभव लागतोय. 1 जानेवारी 2026 पर्यंत या कोणत्याही म्हणजे 7 आणि 8 15 पदावरती एका पदावरती जर काम केलेलं असेल आणि 7 वर्षाचा अनुभव असेल त्यांना या ठिकाणी ही परीक्षा देता येणार आहे. ठीक आहे, आणि त्याच्याबाबत आपण डिटेल व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे. क्लिअर. DEPARTMENTAL CDPO ची जी काही आपली हे आहे बॅच आहे ती सुरू होते आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, ती कधी झाली, सोमवारपासून या ठिकाणी सुरू होणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचंय लक्षात घ्यायचं आहे. 22, 23, 24 तारखेपासून, ठीक आहे, 24 तारीख 24 नोव्हेंबर पासून काय होणार आहे तर आपली बॅच सुरू होणार आहे. ठीक आहे, आता ऑफर आहे, ऑफरमध्ये तुम्ही काय करू शकता, मूळ फीज ही 15,000 रुपये आहे, पण तुम्हाला या ठिकाणी 50% ऑफ मध्ये ही बॅच मिळेल 7,499 रुपये एवढ्याच या ठिकाणी रुपयामध्ये किंवा एवढ्याच फीजमध्ये तुम्हाला ही काय मिळणार आहे तर या ठिकाणी ही बॅच उपलब्ध करून दिली जाईल. पूर्ण सिलेबस जो आयोगानं पेपर 1 आणि पेपर 2चा अभ्यासक्रम घालून दिलेला आहे त्याचा पूर्ण सिलेबस या ठिकाणी या बॅचमध्ये घेतला जाईल. ज्यांना बॅच जॉईन करायची आहे 9793924141 किंवा यानंतर 9689665611, ठीक आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि डिटेलमध्ये तुम्हाला याबाबतची माहिती दिली जाईल. क्लिअर आहे? चलो, अशा प्रकारे Departmental CDPO जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तयारी करणारे जे काही प्रवर्ग असतील, तुमच्या जवळचे कोणी असतील त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवायची आहे. डिटेलमध्ये आपल्याला ज्यांना माहिती हवी असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे, व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरून काय करायचं तुम्हाला तर ते जॉईन करून घ्यायचं आहे ग्रुप. ठीक आहे, अपडेटेड माहिती तिथं मिळत राहील. फॉर्म भरण्याची प्रक्रिया कशी असेल पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी समजून देणारा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती काय करणार आहोत तर उपलब्ध करून देणार आहोत. सर्वांनी इथं तयारीला लागायचंय. दोन्ही पेपरची तयारी, याच्यामध्ये परीक्षेची डेट अजून आलेली नाहीये, संभाव्य डेट तुम्हाला लवकरच या ठिकाणी कळवली जाईल. ठीक आहे, चला, thank you so much, all the best all of you. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. संधी आलेली आहे, संधीचं सोनं करणं हे तुमचं काम आहे. याच्यानंतर अशा संधी येणार नाही एवढी सुद्धा शाश्वती देतो आणि थांबतो. Thank you so much, all the best all of you.